हाय, आज कुठे? आज चाललो आहे आम्ही सीझनचा पहिला आंब्याचा रस खायला, ॲक्च्युली आंब्याची थाली खायला, आणि ते पण भर उन्हामध्ये. आम्हाला शूटचं ऑर्डर होतं. ॲक्च्युली माझ्या टीमलाच पूर्ण शूटचं ऑर्डर होतं, पण टीम माझं नव्हतं, व्हिडिओग्राफर अवेलेबल नव्हता, त्यामुळे आम्हाला यावं लागलं.
सो गाईज, तुम्ही बघू शकता की किती ऊन आहे आणि मी असं स्वतःला कव्हर केलेलं आहे.
सो म्हटलं समरचा एक एन्जॉयमेंट पण होईल, वीकेंड पण आहे आणि आंब्याच्या थालीची मजा पण घेता येईल. सीझनचा पहिला आंबा अजून घरीही खाल्लेला नाही आहे, म्हणून फोर्ट व्ह्यू रिसॉर्टला आलो. हे रिसॉर्ट दौलताबादला आहे. जे लोकं संभाजीनगरला राहतात त्यांना माहिती असेल की संभाजीनगरमध्ये दौलताबाद आहे, देवगिरी किल्ला, तिथे हा रिसॉर्ट आहे.
तुम्ही बघू शकता किती सुंदर रिसॉर्ट आहे.
खूप सुंदर रिसॉर्ट आहे आणि खरंच खूप छान, म्हणजे ॲम्बियन्स खूप सुंदर आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे किती छान वाटतं आहे आणि माझा लुक कसा वाटला तुम्हाला तोही कमेंट करून तुम्ही मला नक्की सांगा.
आणि हे माझे राम लखन. एखादा चेहरा दाखवायचा आहे.
सो गाइस, आज हम आए हैं फोर्ट व्यू रिजॉर्ट
<laughs> ये मेरा देवर है.
और वहिनी की तरफ से हमें पार्टी मिलने वाली है.
अगर सब्सक्राइब करोगे तो पार्टी मिलेगी.
पार्टी अभी करता हूँ, रुको. ऑलरेडी सबस्क्राईब है.
निसर्गरम्य वातावरणात इतकं छान वाटत होतं.
कॉमेडियन आहे वाटतं ते, कॉमेडियन आहे वाटतं.
बाहेर भयानक ऊन होतं आणि झाडाखाली असलेली सावली, तसे तर सावली कुठेही असली तरी छान वाटतं, पण खरंच इथे खूप झाडांमध्ये खूप मस्त वाटत होतं. खूप चांगला टाईम स्पेंड केला आम्ही. म्हणजे जेवणासोबत जर तुम्हाला अशी मजा भेटत असेल तर खरंच खूप भारी वाटतं.
हा.
आणि निसर्गाच्या सानिध्यात झाडांमध्ये तर सगळ्यांनाच आवडतं, मला तर अति जास्त आवडतं. त्यानंतर आम्ही इकडे जेवायला.
ये पतलू सौरभ है और ये मोटू मैं हो गया हूँ अभी. भुक्कड सौरभ.
मस्त आहे जेवण.
आम्हीच आम्ही भुक्कड होतो,
खा खा. जेवण केलं नाही ना घरी?
पण आम्हाला इतकी भूकच नाही लागली.
नाही वडापाव.
मग कशी खातीयस?
तुझं उरलेलं खातोय सगळं, तू खाऊन घेतलं.
हा एक पण.
मस्त पोट भरून जेवण झालं.
तूच जास्त खाल्लंय भुक्कड.
मी सकाळी फक्त पोहे खाल्ले होते.
आम्ही दोघांनी ते नुसतं तोंड बघितलं तुझं.
काहीच नाही खाल्लं.
हा.
आम्ही वडापाव खाणार.
आता आम्हाला वडापाव खायचा.
गरम आहे म्हणून टेस्टी लागतो.
सौरभ, तुझं पोट भरलं नव्हतं का?
नाही तर हा काही क्रिस्पी पण नाही.
नाही, वडापाव खातोय.
वडापाव वडापाव वडापाव.
Hi, welcome back to my channel. आणि आज आहे दुसरा दिवस, तो मी किचनमध्ये काम करते. काल मला शूट घ्यायला अजिबात टाईम भेटला नाही. सो तिकडनं आल्यानंतर मी सरळ झोपून गेले आणि त्यानंतर दुसरे काही कामं आले ऑफिसचे, तर त्यामुळे मला बिलकुल टाईम भेटला नाही शूट घ्यायला. तर मग म्हटलं आजचा दिवस घेऊया. चलो, मी आता स्वयंपाक बनवते, किचनमध्ये आहे, बघूया काय बनते जेवायला.
तेलामध्ये मस्त जिरे मोहरी टाकून घेतलं आणि मिक्सरमधनं मी हिरवी मिरची, अद्रक, लसूण काढलं होतं, तर ते पेस्ट मी त्याच्यात टाकून दिली आणि कढीपत्ता टाकून दिला.
मिक्सरमधून मी पहिले मिरची, लसूण काढून घेतलं होतं.
हिरवं मुगाच्या डाळीचं वरण खरंच खूप छान लागतं. कोणी कोणी वरणफळ बनवताना आपलं तुरीचं डाळही घेतात, पण मला मुगाची डाळ जास्त प्रेफर करते मी, कारण की ती छान लागते, हेल्दी पण असते आणि सिम्पल असते बनवायला आणि जास्त हेवी नाही होत पोटामध्ये.
मुद्दाम थोडं तिखट बनवते, कारण की मुगाची डाळ थोडी फिकी असली की एवढी टेस्ट येत नाही, तिखट असली की चांगलं वाटतं.
त्यामध्ये थोडीशी हळद आणि हळद टाकल्यानंतर आपण वरणाला फोडणी दिली.
याला हे असं कापायचं. मला एका हाताने कॅमेरा पकडावा लागतोय, कोणी नाही आहे कॅमेरा पकडायला आणि स्टँडने तुम्हाला व्यवस्थित मला सेटिंग जमत नाही आहे ठेवायची, म्हटलं हातानेच पकडून दाखवते. आणि असे तुकडे करून करून याच्यात टाकायचे वरणफळ. खूप छान लागतात हे. शिजू द्यायचं याला चांगलं, शिजलं नाही चांगलं तर ते चांगलं लागत नाही. कोणी कोणी ना छोट्या छोट्या म्हणजे नॉर्मल पोळीची घडी बनवूनही टाकतात. तुमच्याकडे वरणफळ कसं बनवलं जातं मला कमेंट करून सांगा. मला तर खूप जास्त आवडणारा पदार्थ आहे हा, म्हणजे सगळ्यात फेवरेट जेवण म्हणता येईल माझं वरणफळ. आणि त्याचसोबतच भात. याला चांगलं वरणामध्ये शिजू द्यायचं, शिजलं की ते छान लागतं. तूप टाकून खायचं, मस्त लागतं. अशा प्रकारे वरण चकुल्या शिजून रेडी आहेत. याच्यामध्ये मस्त गावरान तूप टाकायचं, एक नंबर लगता है यार. कभी खा के देखना और खाया होगा तो मुझे कमेंट में ज़रूर बताना कि आपने ये बनाया है या नहीं. महाराष्ट्र की ऑलमोस्ट सभी घरों में ये बना जाता है. कमेंट करना पर ज़रूर. आपको मेरी वीडियो अच्छे लगते हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर लेना.
आणि अशा प्रकारे वरणफळ रेडी आहे. मस्त तूप टाकून खायचं, खूप छान लागतं. भात मला आवडतो म्हणून मी करते. काही लोक भात नाही टाकत, असंच खातात, पण मला दोन्ही मिक्स करून खायला आवडतं.
ऑलमोस्ट सगळं काम झालेलं आहे. किचनमध्ये स्वयंपाक पण बनवला आहे आणि उन्हाळ्याचं भयानक गरम होतं आणि फॅन चालू केला की गॅस जास्त वेळ टिकत नाही, लवकर गरम होत नाही, त्यामुळे खूप घाम आलेला आहे मला. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye.